आता पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यात वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या मिळतच असतात. तर ही आहेत कंटोळी. कंटोळीची तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीत भाजी बनवू शकता. तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल तर एक प्रकार मी तुम्हाला भाजीचा दाखवलेला आहे. आज मी तुम्हाला अजून एक प्रकार दाखवते. हे बघा, हे कंटोळे आपल्याला असे गोल गोल कापून घ्यायचे आहेत. तुम्ही लांब उभे कसेही कापू शकता, पण हे गोल कापले का दिसायला खूप छान दिसतात, म्हणून मी असे गोल कापून घेते. ही जर कंटोळी कोवळी असतील तर ह्याच्या आतल्या बिया काढायची गरज नाही, पण ह्या जर बिया कडक असतील तर त्या काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने सर्व बिया काढून घ्यायच्या. पावसाळ्यात सर्व रानभाज्या आपल्याला मिळतात आणि त्या पावसाळ्यात मिळणाऱ्या रानभाज्या आपण खाल्ल्याच पाहिजे, कारण की त्या खूप आरोग्यवर्धक असतात आणि रानभाजी खाल्ल्यामुळे आपली रोगप्रतिकार शक्तीही वाढत असते. आणि मुलांना सहसा रानभाज्या खायला आवडत नाही, तर त्यांना असे वेगवेगळे पदार्थ करून दिले तर ते खूप आवडीने खातात. म्हणून मी आज तुम्हाला हा एक वेगळा प्रकार दाखवते. त्याच्यासाठी कंटोळी मी इथं उकडून घेतलेले आहेत. तुम्ही उकडली नाही डायरेक्ट केली तरीही चालतील, आपण मी उकडून घेते, पण ही आपल्याला पूर्ण उकडायची नाही आहेत, अर्धी कच्ची अशी उकडून घ्यायची आहेत. आता उकडून झाली की एका चाळणीत काढून पसरवून घ्यायची आहेत, म्हणजे रूम टेम्परेचरपर्यंत आपल्याला ही थंड करून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता आपली कंटोळी छान अशी थंड झालेली आहेत. आता याच्यामध्ये घालत आहे मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट, हळद, इथे मी आगरी मसाला घालत आहे. तुमच्याकडे जो कोई कोणताही मसाला अवेलेबल आहे तुम्ही तो घाला. इथे मी दोन चमचे आगरी मसाला घातलेला आहे, तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी हे मुलांना टिफिनसाठी बनवते, तर माझ्या मुलांची शाळा लवकर असते, तर मी हे आदल्या रात्रीच करून घेते, जेणेकरून सकाळी डब्याला घाई होणार नाही. तर तुम्हालाही डब्बा द्यायचा असेल, लवकर उठावं लागत असेल तर आदल्या दिवशी हे प्रिपरेशन करून ठेवलं ना तरी चालतं. आता छान मिक्स झालं, याच्यामध्ये घालत आहे मी तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे हे आपली जी कंटोळी आहेत ना ती मस्त अशी कुरकुरीत होतात, म्हणून त्याला तांदळाचं पीठ लावायचं. आज तुम्ही थोडं जास्त लावलं तरीही चालेल. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून एका डब्यात भरून ठेवायचं. तुम्ही लगेच फ्राय केलं तरीही चालेल, पण मी टिफिनची तयारी आहे म्हणून आज मी हे डब्यात भरून ठेवते. उद्या सकाळी मी हे फ्राय करून मुलांना टिफिनला देणार. तर आता सकाळी मी इथे एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला ही कंटोळी घालायची आहे. एक लेअर फक्त घालायचं आहे, पूर्ण सर्वच कंटोळी घालायची नाहीये, कारण की व्यवस्थित फ्राय झाले पाहिजे.
आता एका साईडनं ही छान अशी तळून घ्यायची आहेत. एक साईड छान तळली गेली की आपल्याला हे फ्लिप करून घ्यायचं आहे. आता ही कंटोळी आपली शिजलेलीच होती, पण याच्यावरती जे आपण मसाले लावले होते किंवा आलं लसणाची पेस्ट लावली होती ती व्यवस्थित आपली तळली गेली पाहिजे, शिजली पाहिजे आणि कंटोळ्यांना छान असा कुरकुरीतपणाही आला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने दोन्ही साईडनं आपल्याला फ्लिप करून ही व्यवस्थित तळून घ्यायची आहेत. ही कंटोळी तुम्ही टिफिनलाही देऊ शकता, प्रवासातही नेऊ शकता. ही छान टिकतात पण कंटोळी, तर प्रवासातही तुम्ही ही कंटोळी नेऊ शकता. तर आता ही छान अशी तळली गेलेली आहेत. मी ही कंटोळी सगळी काढून घेते. तर अशी ही आपली मस्त क्रिस्पी कंटोळी तयार झालेली आहेत. तर तुम्हालाही माझी आजची कंटोळ्यांची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.